सांगली जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीवहिनी पाटील यांनी सांगलीतील मतदान केंद्रावर भेटी देऊन अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या बूथ केंद्रावरील कामकाजाची माहिती घेतली. तसेच त्यांनी जास्तीत जास्त मतदारांनी घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजवावा व परिवर्तन घडवावे असे आवाहन केले.
आज जवळजवळ सगळीकडे सगळ्या बूथवर उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि मतदार सुद्धा जास्तीत जास्त बाहेर पडलेत, कारण सकाळी जवळजवळ 10 वाजेपर्यंत 8-10% मतदान झालेलं आहे. आणि मतदारांना मी एवढंच आव्हान करते की जास्तीत जास्त मतदान करा, परिवर्तन हे झालंच पाहिजे असं वाटतं. आणि सर्व मतदार उत्स्फूर्त आहेतच, पण त्यांनी बाहेर पडून मतदान करावं अशी मी त्यांना विनंती करते.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.